श्री राम विराजेंगे जन्मभूमि में, सदियों का तप पूर्ण होगा। हर गांव गली से न हो आहुति, महायज्ञ सफल कैसे होगा।
श्री राम विराज के जन्मभूमि में सदियों का तप पूर्ण होगा। हर गांव गली से न हो आहुति, महायज्ञ सफल कैसे होगा। जय रघुनंदन सीताराम, दशरथ नंदन जय श्री राम।
सिया राम जय राम जय जय राम, चलो अयोध्या बुलाए राम.
जय श्री राम.
जय रघुनंदन सीताराम, दशरथ नंदन जय श्री राम.
सिया राम जय राम जय जय राम, चलो अयोध्या बुलाए राम.
श्री राम जय राम जय जय राम, दशरथ नंदन जय श्री राम.
सिया राम जय राम जय जय राम, चलो अयोध्या बुलाए राम.
Navi Mumbai येथे श्रीरामनवमीचा पावन उत्सव भक्तिभावाने आणि धार्मिक उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. Navi Mumbai येथे विविध ठिकाणी श्रीराम मंदिरात आयोजित श्रीरामनवमी उत्सव सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रभू श्री रामचंद्रांचं मनोभावे दर्शन घेतलं आणि उपस्थित रामभक्तांना रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या. सर्वप्रथम मंत्री गणेश नाईक यांनी महापे येथे प्रभू श्री रामनवमी निमित्तानं मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. याप्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत पाटील यांच्यासह महापे गाव येथील ग्रामस्थ आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापेनंतर मंत्री गणेश नाईक यांनी घणसोली गाव इथं सौहार्द भजन मंडळाच्या वतीनं आयोजित श्री रामनवमी उत्सव सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. याप्रसंगी माजी नगरसेवक घनश्याम मढवी, सौहार्द भजन मंडळाचे सदस्य, घणसोली गावातील ग्रामस्थ व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तदनंतर मंत्री गणेश नाईक यांनी वाशी कोपरी गाव इथल्या मंदिरात श्रीराम जन्म सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून प्रभू श्री रामचंद्रांचं मनोभावे दर्शन घेतलं व भाविकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी नगरसेविका उषा भोईर, समाजसेवक पुरुषोत्तम भोईर, परशुराम ठाकूर, कोपरी गाव येथील ग्रामस्थ व रामभक्त उपस्थित होते.
त्यानंतर मंत्री गणेश नाईक यांनी बेलापूर गाव येथील सर्वात जुने राम मंदिर इथं धार्मिक उत्साहामध्ये साजरा झालेल्या श्रीराम जन्म सोहळा उत्साहामध्ये सहभागी होत प्रभू श्री रामचंद्रांचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी रामनामाचा जयघोष करीत भाविकांच्या गजरामध्ये संपूर्ण वातावरण श्रीराम जन्म सोहळा उत्साहात दुमदुमून गेलं होतं. बेलापूर नंतर मंत्री गणेश नाईक यांनी सीवूड्स इथल्या गणेश मैदान इथं साई सिद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीरामनवमीच्या पावन उत्सवानिमित्त आयोजित श्री साई भंडारा प्रसंगी उपस्थित राहून प्रभू श्रीराम व साईबाबांचं दर्शन घेतलं आणि सर्वांना रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक विशाल डोळस यांच्यासह साई सिद्धी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य व रामभक्त उपस्थित होते. मंत्री गणेश नाईक हे कोपरखैरणे येथे रामनवमी निमित्तानं विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेत देखील सहभागी झाले होते. याप्रसंगी त्यांनी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन शोभायात्रेमध्ये उपस्थित रामभक्तांना रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी नगरसेविका सायली शिंदे, समाजसेवक नारायण शिंदे, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे पदाधिकारी, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरखैरणे सेक्टर चार येथे श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित श्रीराम जन्म सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून प्रभू श्रीरामचंद्रांचं मनोभावे दर्शन घेतलं व भाविकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी नगरसेविका सायली शिंदे, समाजसेवक नारायण शिंदे व श्रीराम प्रतिष्ठानचे सदस्य, भाविक उपस्थित होते.